माझा नमस्कार. माझे नाव शिलवंती आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. शि छत्रपती शिवाजी महाराज हे एक आदर्श राजे होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी एक सोळाशे वीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजा जिजाबाई असे होते. शिव शिवराय लहानपासूनच अत्यंत हुशार व कुशाग्र बुद्धीचे होते. त्यांना माता जिजाऊंनी उत्तम संस्कार व शिक्षण दिले. त्यांनी वयाच्या अवघ्या पंधराव्या वर्षी मावळ्यांसोबत रायरेश्वराच्या मंदिरात जाऊन स्वराज्याची स्थापनेची प्रतिज्ञा केली. त्यांनी गनिमी कावा या तंत्राचा वापर करून अनेक गड व किल्ले जिंकले. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. त्यांनी रयतेला समा समान न्याय व वागणूक दिली. तसेच स्त्रियांचा नेहमी आदर केला. अखेर तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी महाराजांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांचे कार्य आणि विचार आजही आपल्याला प्रेरणा देतात. धन्यवाद.
गुड. टाळ्या वाजवा. क्लॅप. छान. Good good.